एक नूर आदमी दस नूर पोशाख ही म्हण आपण सगळ्यांनी ऐकली आहे. पोशाखामुळे सौंदर्यात भर पडल्याचा अनुभव आपण नेहमीच घेतो. पोशाख आकर्षक करण्यासाठी अनेक वस्तूंचा वापर होतो. अत्यंत बारकाईने आणि कलाकुसरीने त्यावर या वस्तू मढवल्या जातात. खास महिलांसाठी पोशाख निर्मिती करणाऱ्या व्यवसायाची कहाणी आपण आज या यशस्वी उद्योजकच्या भागात पाहणार आहोत. पुण्यातील माणिक बाकळे आणि त्यांचे पुत्र सूरज बाकळे या बापलेकाने मिळून सुरू केलेल्या बाकळे बुटीकच्या यशस्वी उद्योगाचा हा प्रवास. टेलरिंगसाठी उपयुक्त वस्तू, साडीचे फॉल, अस्तर, दोरे, latest fashionable blouse piece, wholesale ब्लाऊजचे cut piece, विविध प्रकारच्या लेसेस, रंगीबेरंगी नॉट्स, साडी पेरिकोट, सर्व प्रकारांचे इलास्टिक, कॉटन गाऊन, झबली, कुर्ती, पंजाबी ड्रेस या व अशा टेलरिंग आणि फॅशन क्षेत्रात उपयुक्त असणाऱ्या, रोजच्या जीवनात देखील गरजेच्या असणाऱ्या वस्तूंचा व्यवसाय बाकळे कुटुंबाने सुरू केला. दोन हजार सोळा साली पुण्यातील सिंहगड रोड परिसरात पन्नास हजारांची गुंतवणूक करून बाकळे बुटीकची सुरुवात झाली.
नमस्कार, अ, माझं नाव सूरज बाकळे. माझ्या वडिलांचं नाव माणिक बाकळे. आम्ही हे शॉप, बाकळे बुटीक हे शॉप लास्ट आठ वर्षापासून चालवत आहे आम्ही. तर आम्ही फ्रॉकी स्वतःच्या बनवतो, जे गिरायकांना आम्ही स्वतः विकतो. खणाचं फ्रॉक, खणाच्या साड्या, परत बरेच काही असे ए लाईन प्रोडक्ट्स, साड्यांचे ड्रेस, ब्लाउजेस हे सर्व आम्ही इथं बनवतो.
बाजारात महिला वर्गांकडून सततची होणारी मागणी, तरुण महिलांमध्ये असणारी फॅशनची भुरळ, फॅशन क्षेत्रात येणाऱ्या रोज नवनवीन गोष्टींमुळे महिलांचे आणि तरुणींचे वाढते आकर्षण या सर्व बाबींचा अभ्यास करून सूरज बाकळे यांनी या व्यवसायाचा विस्तार केला. आज दोन हजार चोवीस मध्ये या व्यवसायाची गुंतवणूक आठ ते दहा लाखांपर्यंत पोहोचली असून दहा ते पंधरा टक्के नफा मिळवून देणारा हा व्यवसाय ठरला आहे. लोकांची मागणी आणि आपल्या क्षेत्रातले नाविन्य जपून ग्राहकांकडून उत्तम प्रतिसाद मिळवून आज वीस ते पंचवीस लाखांचा टर्नओव्हर बाकळे बुटीक करत आहे. आपण निवडलेल्या क्षेत्राचा व्यवस्थित अभ्यास करून सातत्य आणि चिकाटीने एखादा व्यवसाय केला तर उद्योग क्षेत्रातले यश हे नक्की आहे, हे या उदाहरणावरून लक्षात येते.